मी डॉक्टर आनंद कवणेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण कंबरदुखीचे वेगळे प्रकार, त्याची कारणं आणि त्याची लक्षणे यावर चर्चा केली. आज आपण कंबरदुखीपासून खरोखरच आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर त्यासाठी काय उपाय केले पाहिजे याबद्दल चर्चा करूया. तर आयुर्वेदानुसार आहार, विहार आणि विश्रांती या तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आहार म्हणजे आपण जो डाएट घेतो तो, म्हणजे त्याच्यामध्ये किती पोषक मूल्य आहेत, आपण कोणत्या वेळेला खातो, किती खातो, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विहार म्हणजे व्यायाम, चालणे, शरीराची केलेली हालचाल. आणि विश्रांती ही दोन स्वरूपाची असते, एक शारीरिक विश्रांती, एक मानसिक विश्रांती. तर यावर मी तुम्हाला एक सर्वात सोपा आणि एक चांगला उपाय सांगतो. सर्वसाधारणपणे सकाळी आठच्या आतमध्ये जे कोवळा सूर्यप्रकाश येतो त्यामध्ये सनबाथ घ्या. सनबाथ घेण्याची प्रोसिजर अशी आहे की तुम्ही एक दहा ते पंधरा मिनिटं मिनिमम त्या कोवळ्या मना उन्हामध्ये उभे राहा आणि ती सूर्यकिरण आपल्या अंगावर घ्या, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी, कोलेकॅल्सिफेरॉल असतं, जे पुढे जाऊन कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये चांगलं करतं. त्यामुळे हाडांना बळकटी, स्नायूंमध्ये पॉवर जास्त प्रमाणात आपल्या येते. आहाराबद्दल विस्तृत चर्चा मी पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये करणारच आहे. आता आपण पुढच्या टप्प्याकडे वळूया, तो म्हणजे विहार. विहार म्हणजे चालणं, व्यायाम करणं, फिरणं किंवा हालचाल करणे शरीराची. तर आता यामध्ये आपण पहिल्यांदा असा विचार करूया की सकाळी तुम्ही ज्यावेळेला उठता तर ते दहा ते पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास, कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास तुम्ही चाला. चालण्यासारखा दुसरा कुठला व्यायाम नाही. तर तुम्ही पहिला बॉडीला जरा थोडंसं मुवमेंटमध्ये घ्या, थोडंसं हलका वॉर्मअप करा आणि दहा ते पंधरा वीस मिनिटांनंतर तुम्ही स्ट्रेचिंग एक्सरसाइज करायला सुरुवात करा. स्ट्रेचिंग एक्सरसाइजमध्ये मी मागच्या मानदुखीमध्ये तुम्हाला जो एक्सरसाइज सांगितलं आहे, वरती हात करून पूर्णपणे असं सूर्यनमस्काराच्या पोझिशनमध्ये घेऊन परत खाली घेणं, हा एक्सरसाइज तुम्ही करू शकता. पण त्याचबरोबर मी आज तुम्हाला पोश्चर करेक्शन कसं करायचं भिंतीला टेकून, हा एक डेमो दाखवणार आहे. ओके, तर हाय, मी डॉक्टर आनंद कवणेकर. आज मी तुम्हाला पोश्चर करेक्शन कसं करायचं याचा एक सिंपल एक्सरसाइज दाखवतोय. प्रथम तुम्ही उभे राहा भिंतीला टेकून आणि थोडेसे पाय तुम्ही पुढे घ्या. म्हणजे आता माझ्या पायामध्ये गॅप तुम्ही बघू शकता. तुम्ही पुढे घेतल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की तुमच्या पाठ आणि पोट याच्यामध्ये भिंतीला एक थोडंसं डिस्टन्स राहते. म्हणजे पाठीमागच्या साईडला तो जर तुम्ही असा हात घातला तर तुम्हाला एक गॅप मिळेल पाठीमागच्या साईडला. तर तो गॅप नाही बसला पाहिजे. याचा अर्थ तुमचं कर्वेचर थोडंसं पुढे आलंय, त्याला आपण ॲपल शेप बोलू शकतो पुरुषांमध्ये. आणि हे पोटाचे स्नायू तुमच्या पाठीला पुढे खेचत आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर पहिल्यांदा असं सरळ ताट रेषेत उभं राहायचं आणि नंतर हे पोटाचे स्नायू थोडे आतमध्ये खेचून पाठीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा, भिंतीलाही पाठ टेकवण्याचा प्रयत्न करायचा. होल्ड करायचा थोडा वेळ, सोडायचं. त्याने काय होतं, या मसल्सवर ताण येतो, त्याची कॅपॅसिटी वाढते आणि पोश्चर करेक्ट व्हायला मदत होते. परत एकदा आपण करूया, परत एकदा बघा.
मध्ये मध्ये फावल्या वेळात एम्प्टी स्टमक ज्यावेळेला तुम्ही असाल त्यावेळेला तुम्ही हे करू शकता. Thanks. तुम्हाला आता तीन योगासनाबद्दल माहिती देणार आहे आणि ही तीन योगासनं जर तुम्ही नियमितपणे जर केलात तर तुमची कंबरदुखी कायमची पळून जाईल. पोटावर उलटे झोपा, बॉडीला रिलॅक्स करा. दोन्ही हात सावकाश खांद्याच्या सरळ रेषेत घ्या, कोपरांना पुढे घ्या, सावकाश तुमचं डोकं वर करा, सावकाश सावकाश. Very good. अर्धभुजंगासन. थोडा वेळ होल्ड करा, दहा सेकंद. दहा सेकंद होल्ड करून झाल्यानंतर सावकाश खाली या, परत डोक्याखाली हात ठेवा, रिलॅक्स करा, परत हात खाली घ्या. हा एक सेट झाला. असे तुम्ही दोन सेट करू शकता. आता मी दुसऱ्या प्रकाराकडे जातोय, त्याला म्हणतात सेतुबंधासन. सेतुबंधासन म्हणजे तुम्हाला पहिलं पाठीवर झोपायचं आहे, नंतर दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत नीमधून, नंतर तुमच्या हाताने दोन्ही अँकलला पकडायचे आहे आणि सावकाश कंबर वर करायचे आहे. थोडा वेळ होल्ड करायचा आहे, तुम्हाला जेवढी जमेल तेवढं करायचं आहे, पूर्ण वर उचलत नाही तरी चालेल. दहा सेकंदासाठी होल्ड करा, परत खाली ठेवा, सावकाश खाली ठेवा. Very good. असे तुम्हाला दोन सेट करायचे आहेत, त्याला सेतुबंधासन बोलतात. परत रिलॅक्स करायचं आहे. आता आपण तिसऱ्या व्यायाम प्रकाराकडे वळूया, त्याचं नाव आहे पवनमुक्तासन. पण हे पूर्ण पवनमुक्तासन आपल्याला करायचं नाही, तर अर्ध पवनमुक्तासन करायचं आहे. यामध्ये प्रथम आपण पाठीवर झोपायचं आहे, दोन्ही पाय एकदम वर उचलायचे नाहीत, कारण त्यामुळे कदाचित तुम्हाला जर कमरेचं दुखणं गंभीर स्वरूपाचं असेल तर अजून त्रास होऊ शकतो. यासाठी फक्त एकच पाय फोल्ड करायचा आहे नीमधून, त्याला दोन्ही हाताने पकडायचं आहे आणि सावकाश वरती छातीकडे खेचायचं आहे आणि होल्ड करायचं आहे एक पाच ते दहा सेकंदासाठी. सावकाश त्याला सोडायचं आहे आणि खाली रिलॅक्स करायचं आहे. परत सेकंड लेग घ्यायचं आहे, नीमधून फोल्ड करायचं आहे, त्याला दोन्ही हाताने पकडायचं आहे आणि सावकाश तुमच्या छातीपर्यंत खेचून घ्यायचं आहे, होल्ड करायचं आहे. सावकाश त्याला परत ठेवायचं आहे आणि खाली रिलॅक्स करायचं आहे. याचे तुम्ही दोन सेट करू शकता.
दाखवलेली सर्व आसने वैद्यकीय देखरेखीखाली करणे अत्यंत आवश्यक आहे.